नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सर स्वागत करत आहे. आज मी सिल्लोड तालुक्यातील धानोरा येथे, छत्रपती संभाजी जिल्ह्यातून सिल्लोड तालुक्यातून धानोरा येथे पूर्णा नदीच्या काठीला वसलेलं हे सुंदरसं गाव, काकडे परिवारानं भरलेलं हे गाव, ह्या गावात आपण आलेलो आहे. महाराष्ट्रात सध्या एकच चळवळ सुरू आहे मराठा आरक्षणाची. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट 2025 येथे मुंबई येथे जनसागर मराठा आणि महाराष्ट्रातून आलेल्या कानाकोपऱ्यातून मराठा आरक्षणासाठी खूप मोठं लोकशाही पद्धतीने आंदोलन केलं. आपल्यासोबत आहे मराठा बांधव, यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचा प्रवास कसा झाला आणि आझाद मैदानावर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी काय चर्चा झाली आणि मनोजदादा जरांगे साहेबांनी काय सांगितलं. दादा नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दादा, मराठा आरक्षणाबद्दल तुम्ही खूप दिवसापासून तुमची मेहनत, तुमचे आरक्षण, तुमची मागणी चालू आहे, त्याबद्दल बोला. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी हरिश्चंद्र गणपत काकडे, मुक्का पोस्ट धानोरा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. गेल्या 29 तारखेपासून गोरगरिबांच्या मुलांना आरक्षण मिळावं, कुणबी सर्टिफिकेट मिळावं यासाठी मनोजदादा जरांगे पाटील गेल्या 29 तारखेपासून मुंबई येथे आझाद मैदानावर अक्षरशः आमरण उपोषणाला बसलेले आहे. त्या ठिकाणी जवळपास आमच्या गावामधून 1000 ते 1200 लोक त्या ठिकाणी गेलेले आहे आणि त्या ठिकाणी जेवणाची जी व्यवस्था आहे ती सरकारकडून झालेली नाही. तरी आम्ही सर्व धानोरा ग्रामस्थ या ठिकाणी वर्गणी जमा करून आमचे मराठा बांधव त्या ठिकाणी जे गेलेले आहे त्यांच्या जेवणाची व्यवस्था म्हणून आम्ही आमच्या गावातून पापड्या या जवळपास 1 क्विंटल कणिकाच्या पापड्या आम्ही या ठिकाणून संध्याकाळी रवाना करणार आहोत. तरी या गरजवंत मराठ्याच्या लढ्यासाठी जे मनोजदादा उपोषणाला बसलेले आहे त्यांच्या लढ्याला यश येवो ही गणपती बाप्पाच्या चरणी विनंती. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दादा
शिवाजी महाराज की जय. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही.
दादा, तुमचा प्रवास कसा राहिला संभाजीनगर ते मुंबई?
हा, संभाजीनगर ते मुंबई आम्ही त्या दिवशी रात्री निघलो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही तिथे पोहोचलो. पण अति बिकट, अति पाऊस चालू आहे तिथे, अति परेशानी आहे जाणाऱ्या येणाऱ्या पब्लिकची, अति परेशानी आहे, ट्रॅफिक आहे रस्त्यांना. हनुमान जाण्या येण्याचा म्हणजे गाडीत एकदा बसला तर खाली उतरण्याचा चान्सेस नाही आहे. 50-50, 60-60 किलोमीटर तरी एवढ्या बिकट परिस्थितीत आम्ही तिथे ग्राउंडला पोहोचलो आणि तिथे पोहोचल्यावर तिथे असा पाऊस चालू आहे की तिथे आज माणूस थोडाही उभा राहू शकत नाही. पण एवढ्या याच्यामध्ये आमचे मराठा बांधव तिथे एक छत्र्या धरून हो, उघडे हो, कसे हो तिथे आम्ही ना थांबलो तिथे आणि आमचे मनोजदादा तिथे बसले तर आपल्याला वल्ल व्हायला काही हरकत नाही असं म्हणून आम्ही तिथे खूप बिकट तिथे जेवणाची व्यवस्था नाही, साधं बिस्किटचा पुडासुद्धा भेटत नाही, सगळ्या दुकानामध्ये पाणी भेटत नाही, तरी आमचे मराठा बांधव तिथे दम धरून राहिले आणि आम्ही तिथे 2 ते 5 घंटे तिथे आम्ही वेळ दिला आणि असे मराठा बांधव भरपूर गावागावातून तिथे वेळ देऊ राहिले आणि आपल्या मराठा बांधवाचं कर्तव्य आहे, आम्ही काही कोणाचं हिसकून घेत नाही, आम्ही फक्त आमच्या OBCमधून आम्हाला आरक्षण द्या यासाठी आम्ही मागणी आमची करतोय. आम्ही कोणाचं हिसकत नाही, आम्ही कोणाचं मागत नाही, फक्त आमचं हक्काचं जे आहे ते आमची लढाई हक्कासाठी चालू आहे, आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे याच्यासाठी आमची मागणी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
बरं, मुख्यमंत्री साहेबाशी दादा कोण बोलणार आहे अजून यापुढं? दादा या. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि मनोज दादा जरांगे याच्यामध्ये काय चर्चा झाली मुख्यमंत्री साहेबाची आणि दादाची?
दादाजी की चर्चा मालूम नाही.
अच्छा.
धन्यवाद, नमस्कार. मी असं सांगतो की आमचं मराठा समाजाचं एवढंच मागणं आहे की मराठा समाजाला OBC आरक्षण देण्यात यावं, हीच एवढी आमची कळकळीची विनंती आहे. आणि आमचं एवढं मत आहे की अब देवेंद्र फडणवीसला एवढं काय मोठं संकट पडलेलं आहे की हा का देऊ शकत नाही. फक्त हा काय करतो, एकनाथ शिंदेच्या बाजू टाकून सनी त्याला तोंडावर पाडाचा धंदा धरलेला आहे यांनी. ह्या गोष्टीबद्दल धन्यवाद.
बरं,
बोला सरपंच, दोन पाच शब्द बोला.
या या दादा, शिंदे साहेब आले होते तिथं उपमुख्यमंत्री महाराष्ट्र?
नाही, यावेळेस काय आले नाही. नाही नाही, हा दोघं पण आले.
यावेळेस काय आले नाही. अच्छा अच्छा. त्यांचं शिंदे साहेबाचं असं म्हणणं आहे, OBCच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला एक स्वतंत्र आरक्षण मिळालंच पाहिजे, त्यांचं असं म्हणणं आहे. असं ते बोलू राहिले, आश्वासन देऊ राहिले, पण असं अंमलात कोण नाही आणू राहिले.
नाही, त्याच्या मनावर देणं देऊ शकतं, राज्य सरकार देऊ शकतं, पण ते देत नाही ना.
हां,
हे बामणी गाव आहे, हा बामणी गाव काही सुधरलं नाही आपल्या लोकांना.
म्हणजे आपल्याला आपल्या देशामध्ये आपल्याला सर्वाला आपली बाजू मांडायचा हक्क आहे आणि ते अधिकार दिलंच पाहिजे आणि
हां हां आहे, दिलंच पाहिजे ना. हे मागच्या वेळी त्यांनी म्हणलं ना देऊ शकतं सरकार.
अच्छा,
शिंदे द्यायला तयार आहे, पण हे मराठा शिंदे साहेब द्यायला तयार आहे, पण हे मराठा आमदार हे फडणवीसनं पुरे दाबण्यात आले आणि हे 2021ला हे विरोधी पक्षात होते, ते हे मुख्यमंत्री म्हणायला लागले, ते या महाराष्ट्र राज्य सरकारला द्यायचा अधिकार आहे, पण याच्या मनात नाही.
हां,
आज याचे केंद्र सरकारमध्ये सत्ता आहे, राज्य सरकारमध्ये सत्ता आहे, पण हे आज का देता येत नाही याला?
नाही, फडणवीस एकदा बोलले होते ना की देऊ शकतं, राज्य सरकार देऊ शकतं बा, मग आता का देत नाही?
बरं, आपले हां,
आता त्यांच्या आता सत्ता आहे ना, त्यावेळी त्यांची सत्ता नाही, त्यावेळी ते म्हणे की देऊ शकतो नाही.
बरोबर बरोबर बरोबर
त्यांचा व्हिडिओ आज बी व्हायरल होतोय ना, मग आज का देत नाही बरं? ते द्यायला पाहिजे ना, दुसरं काही मागत नाही आम्ही, आरक्षण मागतो ना.
बरोबर
बरं, आमच्या 58 लाख आमचे सबूत निघले ना, मग का देत नाही बरं?
बरोबर, द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे.
सबूत असल्यामुळे द्यायला पाहिजे ना मग.
कुणबी आणि मराठा एकाचे. सर्वप्रथम मी सर्वांना, गावकऱ्यांना, महाराष्ट्राला, या भारताच्या सर्वांना श्री गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.